सोलापुरातील गोरगरीब वंचित घटकापर्यंत शासनाच्या विविध योजनांची माहिती तळागाळात पोहोचवण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमीयत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य आता वैयक्तिक स्तरावर विशेष दखल घेणार असून प्रत्येकाला शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी हे ट्रस्ट नेहमी प्रयत्नशील राहणार आहे. त्याच अनुषंगाने या ट्रस्टच्या बैतुल माल या स्वतंत्र कमिटीची स्थापना करण्यात आली आहे. या माध्यमातून विविध शस्त्रक्रिया विषयाची संबंधित माहिती या कमिटी माध्यमातून सोलापूरकरांना मिळू शकणार आहे. त्याचसोबत या ट्रस्टच्या वतीने शहरात 24 तास मोफत रुग्णवाहिकेची स्वतंत्र व्यवस्थाही करण्यात आली आहे. तसेच जामिया मस्जिद शवविच्छेदन पेटी भेट स्वरूपात देण्यात येणार आहे. येणाऱ्या 20 जानेवारीला हे दोन उपक्रम पार पडतील. भविष्यात घेण्यात येणारे मुख्य उपक्रम याप्रमाणे: मुस्लिम समाजासाठी एक दवाखाना उभारणार आहे. लग्न समारंभास एक हॉल, मुस्लिम समाजास शिक्षणाच्या प्रवाहात येण्याकरिता शिक्षण संकुल उभारण्यात येणार आहे. समाजातील हुशार विद्यार्थ्यांना मेडिकल अँड इंजिनिअरिंगसाठी आर्थिक मदत करणार आहे. 20 जानेवारी शनिवारी संध्याकाळी 8 वाजता बागवान जमियत शहर कार्यालयाचा उद्घाटन शहर काझी डॉक्टर अहमद अली सय्यद यांच्या शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमास सोलापूर शहरातील सर्व जमियतचे अध्यक्ष उपस्थित राहतील. शहरातील मुस्लिम समाजासह सर्वच समाजासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमीयत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य सोलापूरकरांच्या सेवेसाठी 24 तास सज्ज राहणार आहे. तरी जास्तीत जास्त सोलापूरकरांनी आपल्या प्रश्नांबाबतीत अथवा सोयीसुविधा, शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवण्यासाठी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमीयत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन सोलापूर शहर जिल्हा बागवान जमीयत ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान यांनी पत्रकार परिषदेत गुरुवारी केले. या पत्रकार परिषदेस सोलापूर शहर जिल्हा बागवान जमीयत ट्रस्ट महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष जुबेर बागवान व सर्वच संचालक मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोलापूर शहर जिल्हा बागबान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य या कार्यालयामध्ये प्रथमतः मी सर्व पत्रकार बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद गेल्या डिसेंबर महिन्यामध्ये 25 डिसेंबर 2023 रोजी सोलापूर शहर जिल्हा बागबान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य याची स्थापना त्या ठिकाणी करण्यात आली. एकूण 27 संचालक त्या जमियतमध्ये काम पाहत आहेत.
आजची पत्रकार परिषदेचा उद्दिष्ट असा आहे की उद्याच्या 20 जानेवारी रोजी शनिवारी संध्याकाळी 8 वाजता या बागवान जमियतचा कार्यालयाचं उद्घाटन शहर काजी डॉक्टर अमजद अली सय्यद यांच्या हस्ते होणार आहे. आणि त्या दिवशी या जमियतच्या माध्यमातून समस्त सोलापूरवासियांना एक रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स आपण त्या ठिकाणी सर्वांच्या सेवेने निशुल्क म्हणजे मोफत सुविधा आपण त्या ठिकाणी देतो आहे. आणि त्याचबरोबर डेड बॉडी ठेवण्यासाठी फ्रीजरची आवश्यकता त्या ठिकाणी समाजाला आहे असं समजल्यानंतर आमचे सर्व संचालक मंडळांनी असा निर्णय घेतला की रुग्णवाहिकाबरोबर आपण फ्रीजरसुद्धा त्या ठिकाणी निशुल्क म्हणजे मोफत सेवा आपण त्या ठिकाणी देत आहोत. हे फ्रीजर साखरपेठेतील जामा मशीदचे प्रमुखांशी चर्चा सल्लमत करून त्यांच्याकडे सुपूर्द करण्यात येईल आणि रुग्णवाहिका ॲम्ब्युलन्स हे सर्वांसाठी, विशेषतः सोलापूरच्या सगळ्या समाजासाठी मोफत त्या ठिकाणी आम्ही देऊ. आणि हे ॲम्ब्युलन्स आणि फ्रीजर हे 27 संचालकांनी, डायरेक्टरांनी स्वतः पदराचे पैसे घालून ही खरेदी केलेली आहे. आणि सोलापूर शहर जिल्हा बागबान जमियतची स्थापना जी आम्ही केली, पुढचे विषय बागवान जमियतच्या माध्यमातून एक मोठा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल त्या ठिकाणी आम्ही भविष्यकाळामध्ये उभा करू. समाजाच्या गोरगरीब, वंचित, पीडित, शोषित अशा शेवटच्या घटकापर्यंत सोलापूर शहर जिल्हा बागबान जमियत हे काम करेल. आमची मोठी जमियत 1956 साली त्या ठिकाणी स्थापना करण्यात आली होती. मोठी जमियतने आजपर्यंत अतिशय उत्तम प्रकारे चांगला काम त्या ठिकाणी गेल्या 67-68 वर्षामध्ये केलेलं आहे. पण सोलापूर शहरातील बागबान जमियतचे तरुण लोकांना असं वाटतोय की आपण सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्यांच्यासोबत राहून चांगला काम त्या ठिकाणी सोलापूर शहरामध्ये आपण करावा. पूर्वीची मोठी जमियत फक्त बागवान जमियतच्या लोकांसाठी काम करत असत, परंतु आम्ही हे काय सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियतची जे काही स्थापना केलेली आहे, हे जमियत फक्त बागवान समाजापुरता काम न करता व्यापक स्वरूपामध्ये सोलापूर शहरातील सर्वच जमियतच्या मदतीसाठी 24 तास त्या ठिकाणी उपलब्ध राहू आणि काम करू. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारा.
लाख खिशामध्ये, कारण ते प्रहार होते त्यावेळेस म्हणजे अशी भूमिका घेतली होती की जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं उठणार नाही. मी त्यावेळेस जमियततर्फे त्यांना म्हणजे विनंती करून तो आंदोलन मागे घेण्यात आला. ते त्या कुटुंबाला काय मदत, शासकीय मदत असू दे किंवा तुमच्या जमियत
आपण जर तिथंच कंटिन्यू जर आंदोलन केलं असतं तरी मी समजतोय की 2.5 ते 3 तास त्या ठिकाणी आंदोलन सुरू होता, परंतु कुठलाही प्रशासकीय अधिकारी तिथं आलेला नाही. त्यांचे घरचे लोक तिथं ते म्हणजे मृतदेहाची वाट बघत होते. म्हणूनच आम्ही सगळे आमच्या सहकाऱ्यांनी त्या लोकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की आपण अगोदर मयत करू, नंतर आपल्या जमिनीची बैठक घेऊन सलाम दलाल यांना आपण आर्थिक मदत करण्याचा प्रयत्न करू.
काय केलं का नाही?
अजून त्या संदर्भात बैठक जमातची झालेली नाही. बैठक घेऊ आणि त्यावर तोडगा काढू.
सलाम दलाल याला काय भाऊ वगैरे अजून काय आहे?
सलाम दलालला एक बंधू आहे ना,
कारण काय 11:26 मध्ये का गोळीबार स्टेशनवर झाली ना.
त्यांचे वडील साबीर दलाल हे 26/11/2008च्या आतंकवादी हल्ल्यामध्ये मुंबईमध्ये ते जखमी झालेले होते. त्यांना पायाला दुखापत झालेली होती. नुकताच कोरोना काळामध्ये त्यांचे वडील सुद्धा वारलेले आहेत, साबीर दलाल.
हॉस्पिटलचं आपली जी संकल्पना आहे तर कधीपर्यंत?
येत्या 2 वर्षामध्ये सोलापूर जिल्हा बागबान जमियत सिटी ट्रस्टच्या माध्यमातून सोलापूर शहरामध्ये मोठा हॉस्पिटल उभारण्याचा आमचा मानस आहे.
परवा काही दिवसांपूर्वी मुर्शीद पंजरकर यांनी गंभीर आरोप केले होते बाबांच्या मागच्या युवक तर सिलेक्शन नाही हुआ, इलेक्शन हुआ, तुमच्यावर पण त्यांनी गंभीर आरोप केला होता. कुटुंबशाही नाही चलेगी बाबांच्या लोकशाही. गंभीर आरोपांना तुम्ही आजपर्यंत उत्तर दिलं नाही. काय सांगाल ते म्हणजे इलेक्शन सिलेक्शन नाही हुआ, इलेक्शन हुआ, काही म्हणजे त्या युवक बॉडीमध्ये त्यांनी नियमावली होती की 40च्या वर पदाधिकारी किंवा कार्यकर्ते नसावे बॉडीमध्ये. त्यानंतर मग ते तुमचेच नातेवाईकांनी तुम्ही सिलेक्शन केलं.
हे प्रेस नोट मित्रांनो तुमच्या सगळ्यांच्या समोर आहे. इथं सोलापूर शहर जिल्हा बागबान जमियत ट्रस्ट महाराष्ट्र राज्य या नावाने आम्ही जमियतची स्थापना केलेली आहे. इथे युवक म्हणून कुठेही उल्लेख नाही. आपण माझी प्रेस नोट बघू शकता, युवक म्हणून इथं कुठेही उल्लेख नाही. आणि माझ्या जमियतच्या सर्व संचालकांमध्ये कुठलेही वयाची मर्यादा नाही. आणि जे काही आमच्यावर आरोप झालेला आहे त्या आरोपाला माझे युवकचे कार्यकर्ते त्याला उत्तर देतील.
हॉस्पिटल किती बेडचं असणार आहे?
सुरुवातीला 40 बेडचं हॉस्पिटल आम्ही सुरू करू. जसं जसं आमच्याकडे ज्यांना फायनान्शियली ताकद आमची वाढेल, मग नंतर अजून ज्यांना हॉस्पिटलची वाढ त्या ठिकाणी होईल. जागा हैदराबाद रोड इथे आम्ही एक दोन जागा त्या ठिकाणी आम्ही बघितलेली आहे. आम्ही जशी फायनान्शियली ताकद आमची वाढेल, समाजामध्ये आम्ही जाऊ. आमची बागवान, विशेषतः बागवान समाजाचे मोठे व्यापाऱ्यांपाशी आम्ही ज्यांना हॉस्पिटलसाठी त्या ठिकाणी मदत मागणार आहोत, सर्वांची मदत घेऊन त्या ठिकाणी हॉस्पिटलची उभारणी करण्यात येईल.
कार्यालयाचं उद्घाटन का?
20 जानेवारीला कार्यालयाचं उद्घाटन आहे. हेच कार्यालय आहे, त्याचं उद्घाटन शहर.
हे जे आपण जे सांगितलं बागवान, हे दोन्ही एकच आहेत का दोन वेगवेगळे आहेत?
पूर्वीची बागवान जमियत हे सगळे त्यामध्ये सिनियर लोक आहेत आणि या मी जे काही जमियतची स्थापना केलेली आहे त्यामध्ये सगळे तरुण लोक आहेत. आणि पूर्वी कसा होता की आताच मी तुम्हाला मगाशी सांगताना उल्लेख केलेला आहे की 1956 साली बागवान जमियत सिटी ट्रस्टची स्थापना त्या ठिकाणी आमचे पूर्वज त्या ठिकाणी आपली स्थापना केलेली आहे. त्यावेळीची लोकसंख्या पाहता 21 डायरेक्टरचं त्या ठिकाणी त्यांनी निवड केली. परंतु आता सोलापूर शहरामध्ये 3.5 ते 4 लाख मुस्लिम समाजाची लोकसंख्या आहे. त्यात बागवान जमियत ह्या मोठ्या प्रमाणावर आहेत. पूर्वी कसा होता की बागवान फक्त शनिवार पेठ, बेगमपेठ, विजापूर वेस, जोडवाई पेठ, मंगळवार पेठ या भागातच आपण बघायचो. परंतु आता सहारा, आसरा, नई जिंदगी, शास्त्रीनगर, मौलाली चौक, मित्रनगर, शेडगी या भागात मोठ्या प्रमाणावर बागवान समाज वाढलेला आहे आणि सर्व तरुणांना काम करण्याची इच्छा आहे. ते सगळ्यांचा विचार मनात घेऊन त्या ठिकाणी 25 डिसेंबर रोजी सोलापूर शहर जिल्हा बागवान जमियतची स्थापना केलेली आहे.
गरजू विद्यार्थ्यासाठी काही विचार आहे का?
म्हणजे मी एक मिनिट आहे, त्याला जोडून प्रश्न आहे. मी आता म्हटलं की एक हॉस्पिटल सुरू करणार बागवान जमातसाठी, ते सर्वसामान्य बागवान जमातल्या जे मुलं आहेत, तरुण जे मुलं आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही काय म्हणजे नियोजन केलं आहे? कारण बागवान समाज हा व्यापारी समाज म्हणून ओळखला जातो. मुलगा तरुण झाला, 10वी 12वी झाला की त्याला लगेच नातेवाईकामध्ये घेऊन जाऊन त्या व्यापारी व्यवसायात त्याला गुंतवलं जातं. पैसा भरपूर मिळतो, हे नाही, परंतु जे अशिक्षितपणा आहे ते दूर करण्यासाठी तुम्ही काय करणार?
चांगला प्रश्न आपला आहे. उर्दूमध्ये एक म्हण आहे, म्हणजे उर्दूमध्ये आपण बैतुलमाल म्हणून एक हे त्याला मराठीमध्ये मला शब्द लक्षात येत नाहीये. 11 लोकांची आपण बैतुलमालची कमिटी त्या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि हे 27 लोकांना वगळता 11 लोकांची बैतुलमाल कमिटीची स्थापना मी केली. त्या बैतुलमालचे 11 लोक त्यांच्यामध्ये एक अध्यक्ष म्हणून वाहिद चौधरी यांना आम्ही ज्यांना त्या ठिकाणी त्यांची नेमणूक केलेली आहे. हे 11 लोक कृषी उत्पन्न बाजार समितीतील सगळे आडते, व्यापारी, खरीददार आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर जे काही बागवान जमियतचे आमचे लोक व्यवसाय करतात त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत. मुस्लिम धर्मामध्ये आपल्याला माहीत असेल, रमजानसारख्या पवित्र महिन्यामध्ये जकातच्या माध्यमातून आपण जे काही वर्षभर उत्पन्न जे आपल्याला मिळते आहे त्यातला काही हिस्सा आपण जकातच्या माध्यमातून आपल्या जवळचे नातेवाईकांना, आपल्या जवळचे शेजाऱ्यांना त्या ठिकाणी आपण देत असतो. तेच पैसे आम्ही एकट्ठा करून बागवानच नाही तर समस्त मुस्लिम समाजाच्या गोरगरीब लोकांसाठी त्या ठिकाणी हे जमियत काम करेल.
शिक्षणासाठी तुम्ही काय?
शिक्षणासाठी सुद्धा त्या ठिकाणी हा जमियतच्या माध्यमातून उत्तम काम होईल.
म्हणजे जसं तुम्ही रुग्णालयाची स्थापना करण्याचा निर्णय घेतला, तर तुमची शैक्षणिक संस्था असेल, कॉलेज असेल, असं काय त्याच्यासाठी जमीन अधिग्रहण केली, टीम तयार केली?
फर्स्ट प्रायोरिटीवर त्या ठिकाणी जमियतच्या माध्यमातून हॉस्पिटलची उभारणी करण्यात येईल. त्यानंतर एज्युकेशनच्या माध्यमातून आम्ही काम करू.
म्हणजे बागवान जमातीसाठी तुमची बागवान जमीन जी आहे, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये मदतीला येणार असं तुम्ही जाहीरपणे सांगता. तर काही दिवसांपूर्वी बागवान समाजातील एका तरुण पोराचा त्या गटारीमध्ये बुडून मृत्यू झाला, दलाल त्याचा आडनाव होता. तर त्या समाजाच्या निगडीत
नाम क्या उसका? दलाल का, दलाल का नाम क्या? सलाम दलाल. यस.
दलाल तरुणाचा मृत्यू झाला त्या काही दिवसांपूर्वी नाल्यात. मग प्रहारच्या लोकांनी आंदोलन करण्याचा पण प्रयत्न केला आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली, परंतु तुम्ही त्यावेळेस येऊन की आमच्या जमातीतर्फे त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत वगैरे दिली जाईल असे म्हणजे हे करून ते आंदोलन वगैरे मिटवलं. त्यासाठी त्या कुटुंबासाठी बागवान जमियतनी काय केलं ते आलंच नाही बाहेर, काय म्हणजे मदत केली किती?
आपल्याला आठवत असेल, सलाम दलालचा मृत्यू झाल्यानंतर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आमच्या जमियतील काही प्रमुख लोक, काही तरुण त्या ठिकाणी सलाम दलाल याचा मृतदेह आम्ही ताब्यात घेणार नाही जोपर्यंत प्रशासकीय अधिकारी येऊन जागेवर लेखी आश्वासन देत नाही आणि संबंधित अधिकारीवर गुन्हा नोंद होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, अशी त्यांची त्या ठिकाणी भावना होती. मृतदेह तिथं ठेवलेला होता आणि त्याची मयतची वेळ हे दुपारी 2ची होती आणि सलाम दलाल हे रात्री ज्यांना 1:30 वाजता एक्सपायर झालेत त्या लोकांना मी असं समजूत काढण्याचा प्रयत्न केला. त्यांना सांगितलं की इथं कोणी प्रशासकीय अधिकारी येत नाही आहेत आणि मृतदेह जास्त वेळ इथं आपण ज्यांना ठेवून चालणार नाही, मयतची वेळ निघून जाते, आपण सगळे मिळून ज्यांना सलाम दलाल यांच्या घरच्यांना आपण त्या ठिकाणी मदत करूया. आणि आपल्याला आठवत असेल, कर्जत जामखेड येथे पक्षाचा 2 दिवसीय अधिवेशन सुरू असताना त्यावेळेस मी माझे सोबत पक्षाचे प्रमुख आणि उमेशदादा पाटील यांना घेऊन महाराष्ट्र शासनाचे मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील साहेबांना त्या ठिकाणी आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे आणि तिथून अनिल पाटील साहेबांनी सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना फोन करून तात्काळ कारवाई करण्याचा आदेश त्या ठिकाणी दिलेला आहे.
नाही, मदत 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 काय केली बागवान जमातने त्या कुटुंबाला मदत काय केली? ती लाखांची मदत केली किंवा हजारांची मदत केली किंवा त्या कुटुंबाचं जबाबदार काय घेतली का?
भगवान जमाती
त्या कुटुंबाच्या वारसाच्या, त्या मृताच्या वारसाची जे लेकरं आहेत त्यांची काय जबाबदारी घेतली का? त्यांच्या शिक्षणाची, कुटुंबाचा उदरनिर्वाह बागवान जमातनं काय जबाबदारी घेतली का आणि किती लाखांची मदत केली?
नाही, बागवान जमियतने तिच्या घरच्यांची काही जबाबदारी घेतलेली नाही सध्या तरी.
नाही, मदत काय केली लाख विषयामध्ये?